नमस्कार दोस्तांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जो आपला स्वर्गवासीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा हा विकला का? सोशल मीडियामध्ये अनेक दिवसापासून अफवा उठत होत्या की सर्जा हा सर्जाची विक्री झाली, तर सर्जाची नेमकी विक्री झाली आहे का नुसते अफवा आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गेल्या तीन ते चार दिवसापासून सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या माध्यमामध्ये सर्जाची विक्री झाली, सर्जाची नेमकी विक्री कोणासोबत झाली याची अजून माध्यमामध्ये माहिती दिली नव्हती. पण आज जे ज्याच्या ज्यांच्याकडे सर्जा सांभाळायला त्यांनी एका माध्यमाद्वारे त्यांनी त्यांची माहिती सांगितली की सर्जा विकलाय की नाही, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी, संभाजी तुराई युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सुरुवातीला एक फॅनची इच्छा असते की सर्जा हा सरांच्याच नावावरती पळला पाहिजे, कारण का की सरांनी जे बैलगाडी क्षेत्राला योगदान दिलेलं आहे, सरांनी जवळजवळ या सर्जा बैलाची पासष्ट लाख रुपये खरेदी करून त्याची खरेदी केलेली आहे आणि सरांचं स्वर्गवासी रणजित निंबाळकर सरांचं नाव हे कायम बैलगाडी क्षेत्रामध्ये अजरामर राहिलं पाहिजे. रणजित सर आणि जे आपले सर्जा बैलावरती प्रेम करतात मनापासून, हे कायम सर्जा हा सरांच्याच दावणीला राहिला पाहिजे अशी ही सर्जा फॅनची इच्छा होती. पण सरा सर्जा हा बैल हा विकला गेला, त्यामुळे दोन दिवसामध्ये सर्जा हा विकला गेला अशी अफवा ही दोन ते तीन चार दिवसापासून होती. तर सर्जा ही खरंच विकलाय का ही आपण माहिती या थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तर सरांचं नाव हे सरांनी बैलगाडी क्षेत्रामध्ये कमी वेळामध्ये भरपूर मुंबई असेल, मुंबईला बिनजोडला सर्जान सरांचं नाव खूप मोठं केलं होतं. वेगळ्या त्यांनी बिनजोड धरले होते, जे टॉपच्या गाड्या सर्जा आणि असेल, नंतर सर्जा आणि सुंदर असेल, या गाड्यांनी टप देऊन बिनजोड विकल्या होत्या आणि या घाटावरती सुद्धा सर्जा चांगल्या प्रकारे धावत होता आणि सरांचं नाव सुद्धा असा हे करत होता, नाव वरती नेत होता. तर हे झाले इथपर्यंत गोष्टी. पण दुसरं काय झालंय काय नेमकं, तर सर्जाचं जे नियोजन करणं होतं, आता सरांच्या पश्चात सरांच्या पाठीमागे सरांच्या पत्नी आहेत अंकिताताई निंबाळकर, हे सध्या घरीच असतात आणि त्यांना सुद्धा एखाद्या बैलाचं नियोजन करणं म्हणजे खूप अवघड असतं, कारण का की बैलाचं मॅनेजमेंट आता सध्या तुम्ही बैलगाडी क्षेत्र पाहताय, बैलगाडा वेगवेगळे वायदे असेल, नंतर वेगवेगळे त्याच्या पाठी पाठीमागे लागणार असणारा जो मुलांचा म्हणजे माणस, जे बैलगाडी एखादा बैल सांभाळायचा असेल तर जवळजवळ आपल्याला पंधरा ते वीस माणसं लागतात आणि ते पंधरा वीस ते संघटन, नंतर त्यांना होणारा खर्च, हे आता जे बैलाचा खर्च म्हणजे महिन्याला जवळजवळ एका बैलाला सांभाळणं म्हणजे पंधरा ते वीस हजार रुपये आपल्याला खर्च येतो. तर तो खर्च पाहणे आणि सरांच्या पश्चामध्ये आता त्यांचं जे आर्थिक उत्पन्न आहे ते सुद्धा पूर्ण कमी झालेलं आहे. त्यामुळे एक तसं एका बाजूने पाहायला गेलं तर एक बैलाचं मॅनेजमेंट एका महिलेला जमणं खूप कठीण जात आहे. तर सर्जा बैलाची विक्री करून त्यातून काय पैसे मिळतात आणि जे सरांची मुलगी अंकुर जे बाळ आहे त्या बाळाला सुद्धा पुढील लाईफमध्ये ते पैसे उपयोगी येतील. आणि ते आणि दुसरं सर्जा विकला तरी तो काही फॅनची अशी इच्छा आहे की सर्जा विकला तर की तो विठ्ठल नानाकडे जावा. विठ्ठल नाना सुद्धा ज्यावेळेस एका मुलाखती म्हणले होते की मी सर्जा विक्रीला निघाला तर मी सर्जा घेतो, तर सर्जा विक्रीत गेला तर विठ्ठल नाना हे सरांचंही नाव लावतील, नंतर सर आणि विठ्ठल नानांचं सुद्धा नाव होतील आणि सरांचं नाव हे कायम सर्जा विठ्ठल नानाकडे गेले तर कायम अजरामर राहील. आणि त्यावेळेस सरांच्यासाठी ज्यावेळेस विठ्ठल नाना एका माध्यमासमोर म्हणले होते की ज्यावेळेस सर्जाचं सर्जा पळून रिटायर होईल आणि ज्यावेळेस सर्जा स्वर्गवासी होईल त्यावेळेस सरांची समाधी आणि सर्जाची समाधी दोन्ही एकत्र बांधील. त्यावेळेस आणि विठ्ठल नाना सुद्धा एक खूप प्रामाणिक ड्रायव्हर आहेत आणि त्यांच्याकडे तर सर्जा गेला तर चांगल्या नियोजनामध्ये पळेल आणि त्यांचं सुद्धा त्यांच्या पाठीमागं मनुष्याचं पाठबळ आहे आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप मोठा अनुभव आहे असे अनेक फॅन्स सुद्धा म्हणत आहेत. मित्रांनो, ही झाली इथपर्यंत माहिती, ही झाली फॅनची इच्छा. <clears throat> अंकिताई निंबाळकर आहेत, अंकिताई निंबाळकर सुद्धा बैलाचं मॅनेजमेंट जमणं गरजेचं आहे. नंतर दुसरं पाहायला गेलं तर तो बैलाला महिन्याला खर्च येतो. आता सरांच्या पा पाठीमागं आता त्यांचं उत्पन्नाचं साधन खूप कमी प्रमाणात असेल, त्यामुळे सुद्धा बैल विक्रीचा निर्णय त्यांनी घेतला असेल. नंतर तो आता ज्या ज्याच्याकडे बैल सांभाळायला तो बैल म्हणजे वैभव कदम गिरवी यांच्याकडे सांभाळायला असतो. यांनी ज्यावेळेस एका मीडियासमोर माहिती देताना म्हणाले की सर्जा हा बैल जे रेठरेचे आनंदप्पा रेठरेकर आहेत त्यांनी खरेदी केला होता, त्यांचा संपूर्ण आर्थिक व्यवहार सुद्धा झाला होता, पण काही कारणास्तव तो पुन्हा कॅन्सल करण्यात आलेला आहे अशी माहिती ज्यांच्याकडे सर्जा बैल सरांचा सर्जा त्यांच्याकडे सांभाळायला आहे त्यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्याही अफवा गोष्टीवरती आता इथून पुढे सर्जा विकायचा का नाही तो आमचा पर्सनल निर्णय अशी माहिती सुद्धा ज्याच्याकडे सर्जा सांभाळायला आणि अंकिताई निंबाळकर यांनी सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, ही झाली सर्जा आणि कोणत्याही सोशल मीडियावरती आता इथून पुढे सर्जा ही सरांच्याच नावाने पळणार आहे अशी माहिती सुद्धा वैभव कदम गिरवी यांनी दिली. तर पाठीमागं आता सर्जा ज्याकडे वैभव कदम यांच्याकडे आलेला होता तो चांगल्या नियोजनात आणि सर्जा सध्या गुलाल सुद्धा होता, वेगवेगळ्या टॉपच्या पैऱ्यामध्ये सुद्धा सर्जा पळत होता. मित्रांनो, ती मित्र सर्जाची माहिती. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती आवडल्यास जास्तीत लाईक करा, सबस्क्राईब करा.